आपले पालकचे पराठे खूपच छान झालेले, कसे बनवले चला बघूया.
खानदेशी सुगरण चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. पालक या भाजीचे आरोग्यासाठी खूपच उपयोगी आहे. पालक हा रक्ताची कमतरता दूर करून पचनक्रिया सुधारतो. तसेच या भाजीमध्ये व्हिटॅमिन्स ए व व्हिटॅमिन सी आहे, जी आपली त्वचा चांगली ठेवतो व वजन कमी करण्यासाठी सुद्धा मदत करतो. म्हणून पालकाचा उपयोग आपण आहारामध्ये नक्की करावा.
मी एक जोडी पालक स्वच्छ धुवून निवडून घेतलेला आहे. ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते.
त्यामध्ये मी एक वाटी कोथिंबीर घालते, ती पण मी धुवून घेतलेली आहे.
त्यामध्ये मी एक चमची जिरं घालते.
10 लसूण पाकळ्या टाकते.
ह्या सर्व भाज्यांची मी मिक्सरमध्ये पेस्ट करून घेते.
पालकची व कोथिंबीरची पेस्ट मी आता एका बाउलमध्ये टाकते आणि मिक्सरचं भांडं धुवून मी अजून पाणी टाकते अर्धा ग्लास.
एक चमचा तीळ घालते, पाव चमचा ओवा घालते,
अर्धी वाटी मी बाजरीचं पीठ घातलेलं आहे.
एक चमची मिरचीची जाडसर पूड केलेली आहे ती घालते.
तुम्ही त्या जागी एक चमचा तिखटही टाकू शकता. मी अर्धी वाटीच्यापेक्षाही कमी बेसन पीठ टाकलेलं आहे. एक वाटी भरून मी ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे. एक वाटी मी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे.
चवीनुसार एक चमचे मीठ टाकते. एक चमचा साजूक तूप घालते. आता आपण पीठ भिजवून घेऊया. ज्वारीचं व बाजरीचं तुमच्याकडे पीठ नसेल तर फक्त गव्हाचा पिठाचा वापर केला तरी पण चालेल. ज्वारीचं व बाजरीचं आपण पीठ वापरल्यामुळे हा पराठा जास्तच पौष्टिक होतो. आता आपण घट्टसर पीठ भिजवून घेऊया. पराठ्याचं पीठ आता आपलं भिजून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, असंच आपल्याला पीठ भिजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल लावून आपण त्याला चांगलं एकजीव करून घेऊया. आता हे पीठ आपण 10 मिनिटाकरता आता झाकून ठेवूया. थोडा वेळ झाकून ठेवल्यामुळे पराठे आपले एकदमच नरम होतील. 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण पराठे करायला घेऊया.
आता कणकेचा थोडासा गोळा घेऊन चांगला गोल करून घेऊया. पराठा लाटण्यासाठी आपण थोडंसं कोरडं गव्हाचं पीठ घेऊया आणि कणकेचा गोळा आपण पिठामध्ये बुडवून घेऊ लाटण्यासाठी. कोरडं पीठ लावल्यामुळं आपला पराठा पोळपाटाला चिकटत नाही व छान फुगतो. आता आपण पराठा लाटायला घेऊया. मी दाखवल्याप्रमाणे पूड करून मध्ये तेल लावून घ्यायचं आहे आणि परत लाटायला सुरुवात करायची आहे. त्यामुळे पराठा आपला छान लाटता येतो. मी दाखवल्याप्रमाणे असा पराठा छान लाटून घ्यायचा आहे. तुम्हाला दाखवते की कसा आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे तो. पराठा करण्यापूर्वीच मी तवा गॅसवर गरम करायला ठेवलेला होता, तर त्याच्यावर मी आता पराठा टाकते. तुम्ही तेल तूप काहीही लावून या पराठ्याला शेकू शकता. मी या पराठ्याला थोडं तेल लावलेलं आहे. पराठा हा दोन्ही बाजूने आपल्याला व्यवस्थित शेकून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपला palak paratha खूपच छान झालेला आहे. ज्वारीच्या व बाजरीच्या पिठामध्ये खूप प्रमाणामध्ये फायबर असतं, जे आपल्याला शरीराला मिळतं. आपण या पिठांचा वापर करून हा पराठा बनवला आहे, तरीसुद्धा तेवढाच मऊसूत पराठा आपला आलेला आहे. अजून एक पराठा मी तुम्हाला लाटून दाखवते. हा palak paratha हा पटकन बनतो. तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा बनवून देऊ शकता. आता आपण दोन्ही बाजूनी चांगल्या प्रकारे या पराठ्याला शेकून घेऊया. लहान मुलं पालकची भाजी खाण्यासाठी टाळाटाळ करतात, पण तुम्ही जर असा पराठा बनवून दिला ना तर ते आवडीनं खातील. हा पराठा तुम्ही दही किंवा लोणचं किंवा चटणी कशाबरोबर खाऊ शकता, खूप छान लागतो. गरम गरम पालकचे पराठे तयार आहेत.